मला तर पप्पांचं हे आवडतं डिशमध्ये सुका सुका सुकी स्पेशल सुका बोंबील फ्राय.
सुका बोंबील फ्राय ती माझी आहे, म्हणजे ती माझ्या आईची आहे, पण मी त्याच्यात माझं एक टच ऍड केलंय त्याच्यात.
तुमचं एक स्पेशल इन्ग्रेडियंट आहे.
हा,
नमस्कार, मी मधुरा शिधाणे, कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आलेली आहे गोरेगाव मधल्या Suka Sukhi या mahesh manjrekar आणि satya manjrekar यांच्या रेस्टॉरंटमध्ये आणि इकडे छान एक नवीन मालवणी झटका असलेली एक मालकी नावाची फ्रँकी ही नवीन डिश इंट्रोड्यूस झालेली आहे. त्यानिमित्ताने आज आपण गप्पा मारणार आहोत सरांशी आणि सत्याशी. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार नमस्कार. मस्त.
कसा आहेस?
मस्त.
तर सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण का रेस्टॉरंटला तर कमाल प्रतिसाद आहेच आहे, पण आज एक नवीन डिश तुम्ही इंट्रोड्यूस केली आहे. सो ह्या डिशला इंट्रोड्यूस करण्याचा एक विचार कुठून आला की आता काहीतरी एक वेगळं हटके काहीतरी करूयात की मालवणी झटका असलेली एक फ्रँकी, एक खूप फ्रँकीचे वेगवेगळे प्रकार असतात, पण हे कसं काय सुचलं?
मी काय झालं बेसिकली, मला फ्रँकी हा प्रकारच आवडतो आणि मला असं वाटायला लागलं की अं, त्या फ्रँकीमध्ये आतमध्ये मालवणी जर फिलिंग केलं तर ते कसं होईल. म्हणजे टेस्ट, आम्ही टेस्ट खूप टेस्ट केला त्याच्यावरती, खूप टेस्टिंग पण केलं आणि लोकांना सगळ्यांना खूप आवडलं. तर म्हटलं why not, पण मग ते मालकी आलं, मालवणी फ्रँकी. आणि बेसिकली काय होतं माहिती आहे ना की हल्ली लोकांना ना फास्ट फूड रेस्टॉरंट करणं म्हणजे ना अर्धा जीव जातो ते मॅनेज करणं, म्हणजे तो स्टाफ मॅनेज करणं, कुक्स मॅनेज करणं सगळं. तर त्यासाठी मला काय ते बरं फास्ट फूड खायची लोकांना खूप सवय आहे. मग म्हटलं की का नको आपण मालकी सुरू करूया. म्हणजे आज मी मालकी सुरू केलं तर माझा असा विचार आहे की मालकीचे महाराष्ट्रभर कमीत कमी पन्नास तरी आउटलेट्स असावे किंवा why not all over India. तर ते अं, करणं पण सोपं जाईल मला, कारण मला एक फक्त सेंट्रल किचन बनवायला लागेल. People can come and collect it. And आणि एक आईस्क्रीम पण लॉन्च करतो आज नाही ते पुढे करून मांजा आईस्क्रीम म्हणून. तर ते मांजा मला शाळेपासूनच मला सगळे मांजा मांजा म्हणायचे, सगळ्यांना मांजरेकर म्हणायला खूप मोठं वाटायचं आणि मी कॉन्व्हेंटमध्ये होतो, सगळे मांजा मांजा करायचे.
कोणता आईस्क्रीम? मांजा आईस्क्रीम म्हणजे काय आहे त्याच्यात?
तर ते राहिलं नाव माझं मांजा. तर म्हटलं मग आईस्क्रीम पण मांजाच नावाने करणार. ते सगळे आईस्क्रीम आहेत जगात, तू सांगशील त्या आईस्क्रीम तिथलं बनवून देईल.
पण त्याच्यात काय असणार नक्की?
म्हणजे अं, बाकीचे सगळे असतीलच, म्हणजे नॉर्मल जे लोक खातात ते आईस्क्रीम असतीलच, पण त्यात पुरणपोळी आहे, त्यात मोदक आहे, त्याच्यात अं, बुंदीचा लाडू आहे, त्याच्यात तिळाचा लाडू आहे, त्याच्यात सगळं ते मस्क मेलन आहे, एक्स्ट्रॉर्डनरी आईस्क्रीम.
मस्त
कधी लॉन्च होणार आहे?
ते आता लगेच लगेच आता मी तेच माझं सगळं मार्केटिंगच चालू आहे.
<laughs>
म्हणजे काय होतं की एक माझा मालकीचा स्टॉल असेल ना, तिकडे मालकीचा स्टॉल, तिकडे माझ्या आईस्क्रीम.
वा, सर उत्तम दिग्दर्शक आहेत हे तर आपल्याला माहितीच आहे. मग मला सांग की ज्यावेळेस एखादं डिश लॉन्च करायची असते किंवा इथे या सगळ्या गोष्टी, ह्याचं एक डिरेक्शन एक सरांचं एक वेगळं असेल की सगळं मॅनेज करायचं असतं, कसं ते सगळं कसं करता तुम्ही?
स- पप्पांनी फक्त सांगितलं की हे हे गोष्टी पाहिजे रेडी, तर अं, लगेच ताबडतोब रेडी असतो. लाईक आम्ही आमची पूर्ण टीम असतो. मी पप्पांचे बेस्ट फ्रेंड आहे ते. आम्ही पा- आम्ही आम्ही दोघं कॉर्डिनेट करतो मी आणि आम्ही हे करतो आम्ही.
आणि हे ना मी काय ऍक्च्युली एक पिकअप पण केलेलं, पण ऑनलाईन फक्त सुरू केलेलं आहे. म्हटलं एक ऑनलाईन
स्टेप बाय स्टेप असं.
step by step हे फक्त एवढंच होतं. ही जागा होती, थोडं ते लोक काय करायचे पिकअप पेक्षा तिकडे घेऊन नाही, आणि मी इथे गर्दी गर्दी असेल तर बसायला पण एक जागा केली, तिथे बसूनच खायचं.
अच्छा,
ते मला वाटायचं की म्हटलं रे ते तिथेच बसून खातात. मग मी काय केलं, मग चार टेबल टाकले, मग इथे खाणार असेल तर. मग इतकं वाढायला लागलं, मग मी ही बाजूची जागा घेतली, तर मग इथे
वाढू दे, तसंच वाढू दे. तर सर तुम्ही स्वतः किती फूडी आहात? म्हणजे आता असं कलाक्षेत्रात असलं असं बरेच होतं ना की खूप डाएट वगैरे सांभाळावं लागतं किंवा गोड वगैरे खाणं टाळा असं खूप असतं.
मी
तुम्ही किती फॉलो करता हो या गोष्टी?
ते माझं काय म्हणणं होतं की मालवणी जेवण ना फार तुम्हाला वेट वाढवत नाही, ते वेगळं खायला लागलं त्यामुळे वेट वाढलं माझं. पण माझ्या घरी जेवण हा रिच्युअल असतो, म्हणजे जसं म्हणजे सकाळी उठल्यावर प्लॅनिंग असतं की काय बनणार, मग भाज्या, एक भाजी कधीच चालत नाही आमच्याकडे, मग भाकरी पण असते, चपाती पण असते, मग नॉनव्हेज काय असतं, मग सी फूड करायचं का चिकन करायचं, आमच्याकडे रिच्युअल असतं. दुपारचं जेवण झालं झालं रात्रीचं प्लॅनिंग होतं. तर ते माझ्या आईपासून आहे, मग मेधा पण तशीच आहे. त्यामुळे कुठून तरी त्या ह्याच्यात आयडिया आला की मी जे घरी खातो माझ्याकडे गेलो लोकांना आवडतं ना, मग why not open a restaurant, म्हणून ते फ्रॉम मांजरेकर किचन असं लिहिलंय.
सरांच्या हातची कोणती डिश तुला जास्त आवडते किंवा तुम्हाला सगळ्यांनाच?
मला मला तर पप्पांचे हे आवडतं डिश मध्ये अं, सुका सुका सुकी स्पेशल सुका बोंबील फ्राय.
सुका बोंबील फ्राय ती माझी आहे, म्हणजे ती माझ्या आईची आहे, पण मी त्याच्यात माझं एक टच ऍड केलंय त्याच्यात.
तुमचं एक स्पेशल इन्ग्रेडियंट आहे.
हा, पण ते म्हणजे फॅन्टॅस्टिक आहे ती, मला खूप आवडते.
पण मी आता ना तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, काही छोटे छोटेसे रॅपिड फायर आहेत, तर त्याची तुम्हाला पटापट उत्तरं द्यायची आहेत, ठीक आहे? बरं, आयुष्यामधला एक असा मित्र जो तुमच्या आयुष्यामध्ये खूप मसाला आणतो.
मसाला आणतो तसा माझा मित्र अमेय खोपकर,
अं, हरमन.
हरमन.
तर एक असा मित्र की ज्याची तुलना आपण मिठासारखी करू शकतो, म्हणजे मीठ कसं असतं की अ, कमी जास्त पण ते बॅलन्स राहतं, तर असा मित्र ज्याच्यामुळे आपलं लाईफमध्ये काही झालं तरी ते छान बॅलन्सच राहतं.
राज ठाकरे.
तुषार मोरे.
एक असा मित्र की जो फोडणी दिला, जी फोडणी कशी असते की त्या फोडणीचा एक तडका असतो, त्याच्याशिवाय मजा नाही आयुष्यात.
हम्म, अं, समुद्र म्हणलं तर
सचिन खेडेकर,
कैवल्य नेरुरकर.
तिखटासारखा मित्र कोण आहे?
शिवाजी साटम, शिवाजी साटम.
नाही असं कोण.
बरं, हिंग असतं ना हिंग, जे बरेचदा आपण थोडंसंच टाकतो पण त्याने एक चव येते, असा मित्र.
अं, कोण आहे असा मित्र माझा? भारतीय आचरेकर.
आदित्य चौहान.
ओके. बरं, लास्ट, मोहरीचा एक तडका असतो, आपण फोडणी देतो, तर मोहरी तडतडते आणि ती मजा आणते. सो असा एक तडतडणारा मित्र.
तो आमचा ऋतुराज शिंदे.
माझ्यासाठी ते पण पुन्हा हरमानच असेल.
क्या बात आहे. पण इथे रॅपिड फायर संपला आणि मस्त उत्तरं दिली तुम्ही, त्याच्यामुळे मजा आली. पण Sir, आता ना बरेचदा असं झालं की अनेक कलाकारांनी अनेक वेगवेगळे अ, क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली, म्हणजे रेस्टॉरंट असू दे किंवा ज्वेलरी ब्रँड असू देत.
Thank you.
सो तुम्ही ह्या एका छान नवीन ब्रँडचे आता एक अ, मालक आहात, मालकीचे मालक आहात तुम्ही. सो हा एक प्रवास कसा होता, म्हणजे दिग्दर्शक, अभिनेता आणि आता तुम्ही ह्या नवीन क्षेत्रामध्ये रु- आलेला आहात. सो
काय असतं ना की लोक म्हणतात की पुनर्जन्म विनर्जन्म आहे, कोणी बघितलाय आहे ना तोपर्यंत सगळं करून बघा, कशामध्ये सक्सेसफुल व्हाल कशामध्ये फेल व्हाल, पण केल्याचा आनंद असतो ना तो वेगळा असतो. तर मी म्हणतो की हे तर झालं, आता म्हटलं मी आईस्क्रीम कधी विचार केला नव्हता आईस्क्रीम मध्ये घुसतो. पुढे माहिती नाही कशात घुसते ना अजून. मला ना ह्याच्यामध्ये खूप घुसायचं आहे. अं, काय म्हणतात त्याला, रिअल इस्टेट, म्हणजे अं, मला घरं बांधायची, ते पण मला अं, असं छान म्हणजे जागा घेतली आहे कुठेतरी, ते माझा पुढचा प्लॅन आहे. तिकडे ना मला अं, एक मिनी कोकण तयार आणि अशीच घरं, आणि घरं पण अशी पण नाही की म्हणजे ती म्हणजे
कॉम्पॅक्ट घर नाही.
इथून शिकलो की समोरच्या ओला होतो ना, असं घर नाही करायचंय. हेच पाहिजे, समोर बाग पाहिजे आणि कोकण, असं ते चालू आहे, होईल पण.
वा, क्या बात आहे. सध्याचे काय काय प्लॅन्स आहेत?
माझे मला हेच पुढे न्यायचंय.
सध्याचे काय काय प्लॅन्स आहेत आता पुढचे?
सध्या सध्या ह्याच्यात आहे, सध्यासाठी मला माहिती आहे काय काय करणार आहे.
क्या बात आहे. मला सत्याचं ना खरंच कौतुक वाटतं की तुमच्या घरातले सगळेच जण खरं तर अभिनय क्षेत्रामध्ये आहेत आणि असं बरेचदा होतं की आपण अ, आपले घरातले ज्या क्षेत्रामध्ये असतात, अ, अनेकदा मुलंही त्या क्षेत्रामध्ये येतात, पण त्यांनी एक हे नवीन क्षेत्र निवडले.
येस येस,
सो त्यामागचा तुझा विचार काय होता? कारण तुझ्यासाठी पण एक कठीण गोष्ट गेली असेल की अभिनय न निवडता एक वेगळं क्षेत्र निवडायचं.
मी ट्राय तर केलेलं होतं इंडस्ट्री, पण मग नंतर मला बोर व्हायला लागलं आणि पप्पाला कधीपासून करायचं होतं, ते पप्पांना बोललो मी करतोय पुढे.
क्या बात आहे. किती छान
आणि करत नाही तो खूप छान करतो.
फार छान वाटलं सर मला तुमच्याशी गप्पा मारून आणि तुम्ही वेळात वेळ काढून वे- गप्पा मारायला वेळ दिला त्यासाठी खूप खूप thank you.
Thank you.
आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या सगळ्या इतर प्रोजेक्टसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Rasika हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.